नगर परिषदेच्या निवडणुका ऐन रंगात आल्यात आणि आज आपण shirur शहरामध्ये आहोत. पुणे जिल्ह्यातील shirur शहराची nagarparishad ही नावाजलेली nagarparishad आहे. या नगर परिषदेवर प्रकाश धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष सत्ता सुरू होती. प्रकाश धारीवाल स्वतः या नगरपालिकेमध्ये सक्रिय होते, मात्र त्यांनी ठरवलं इथून पुढे या नगर परिषदेच्या राजकारणात लक्ष द्यायचं नाही आणि त्यानंतर मात्र shirur नगर परिषदेमध्ये अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. प्रकाश धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं पॅनल नसल्यामुळे प्रकाश धारीवाल यांच्यासोबत असणारे अनेक उमेदवार आता मात्र स्वतंत्र पक्षामधून लढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून ऐश्वर्या पाचरणे या घड्याळाच्या चिन्हावर लढत आहेत. धनुष्यबाणाकडूनही उमेदवार देण्यात आलेला आहे, पण बघा भाजपकडूनही उमेदवार देण्यात आलेला आहे. तर महाविकास आघाडीकडून माजी आमदार अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली उमेदवार देण्यात आलेले आहेत. चौरंगी पंचरंगी लढत होते. अपक्ष वैशाली वाखारे हे आपलं नशीब आजमावत आहेत. पाच तुल्यबळ उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात असताना शिरूरकर कोणासोबत जाणार आहेत याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. shirur शहरात आहोत आपण. तुम्ही शिरूरमधले आहात का?
हम्म.
शिरूरची निवडणूक लागली, प्रकाश धारीवाल निवडणूक लढवत नाहीत पहिल्यांदाच, तर मग आता कसं वारं आहे निवडणुकीचं?
वारं महाविकास विकास आघाडीकडे नाही.
कोण आहे महाविकास आघाडीचे उमेदवार?
अशोक पवार, अक्षय पवारच्या नेतृत्वाखाली पॅनल केलं इथं.
कोण उमेदवार आहे नगराध्यक्षपदाचे?
एवढं माहिती आहे.
नाही माहीत. अशोक पवारांना तर नाकारले लोकांनी विधानसभेला,
मी तर पण आता फेरबदल होणार आहे, कारण अं, पहिल्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकांनी भावनेच्या आरी मतदान केलेले आहे.
का बरं होईल? हम्म.
आता म त्याचं परिवर्तन होणार आहे, त्याच्यामुळं परिवर्तन अटल आहे.
हम्म. पण विद्यमान आमदार माऊली कटके दारोदार जाऊन फिरतायत, मतं मागतायत, विकासाची भूमिका सांग.
अटळ. लोकांना काही फरक पडणार नाही.
विधानसभेला पण असेच म्हणत होते,
विधानसभेला बी असंच होतं, पण आता परिवर्तन हे अटळ आहे.
विधानसभेला लोक अशीच म्हणत होती, परंतु माऊली कटकेंना दिलं ना त्यांनी मताधिक्य
नाही नाही, आता परिवर्तन हे शंभर टक्के ठरलेलं आहे.
ठरलेले.
हो,
का निवडून देतील त्यांना?
कारण अं, त्यांचं पाहिलेलं त्यांचा विकास काय एवढा नाही, त्यांचं अं, लोकांना कळून चुकलं सगळं.
सत्ता सत्तेत येते,
सत्तेत जरी असले तरी विकास नाही इकडे तालुक्यामध्ये.
विकास नाही.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलूया. भाऊ शिरूरचा आहे का?
हां.
शिरूरची निवडणूक लागली आहे,
माझं गाव shirur, shirur नाही गाव जवळा.
कुठले तुम्ही? पण इकडे तुम्ही शिरूरमध्ये येता, प्रचारात हवा कोणाची दिसते जास्त?
सॉरी, काही सांगता नाही येणार मला.
नाही सांगता.
नाही, मी नाही.
बाबा शिरूरचे आहे का?
हा, बाहेर इथंच आहे.
ए, निवडणुकीचा प्रचार सुरू झालाय, कोणाचा जोर दिसतोय जास्त?
हा, आता काय सांगता नाही जमत तसं अजून.
नाही सांगता यायचं.
नाही नाही,
कोणत्या चिन्हाच्या गाड्या वगैरे येतात?
अजून कुठं एकच आज आता हे फिरत होती.
फिरत होती.
आजच नाही तर अजून नाही काही.
आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
आमदार हे ना वाघ देत आपला कट माऊली कटके,
माऊली कटके. हा, माजी आमदार बाप अशोक थोरात, अशोक बापू पवार.
अशोक बापू पवार.
मग आता कुणाची आवाज दिसते दोघांपैकी?
काय आत्ताच नाही सांगता यायचं काय बा आपल्याला, नाही आत्ताच काय सांगता येते हो तिथं.
नाही सांगता येत
हं, काय अंदाज लागत नाही तसा.
अजून, अंदाज नाही लागत. अजून काही नागरिकांशी बोलूया.
मतदार नाही ना पण आम्ही.
कुठले तुम्ही?
मी गाव कोपरगावचा आहे, शिर्डी.
शिर्डी. इकडे काय
इकडे जॉबला आहे.
शिरूरमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजेत असं वाटतंय?
काय नाही, आता सुधारणा काय सांगू शकतो. चांगलंच आहे की सगळे.
तुम्ही बाहेर गावून इथे नोकरी करताय तर असं वाटतं ना काही हे पाहिजे बाबा शिरूरमध्ये?
नाही, आता चांगलंच आहे, रस्ते वगैरे तर सगळं चांगलंच आहे.
चांगले. अजून काही सुविधा व्हायला पाहिजेत का नाही
सुविधा तर काय असं वाटत नाही शोरूम मध्ये.
वाटत नाही? शिरूरची निवडणूक लागली पण प्रकाश धारीवाल नाही आहे त्यावेळेस निवडणुकीमध्ये, तर त्यांच्याशिवाय कशी होईल ही निवडणूक?
हो. हां, बरोबर. चांगलीच होईल. तीन पॅनल पडलेले आहे, आजी माझे आमदार आहेत.
हम्म.
पाहूया तीन तारखेला कळलंच काय होतंय.
पण प्रकाश धारीवाल असल्यानंतर त्यांच्या मागं असा मोठा जनसमुदाय असायचा.
बरोबर बरोबर. भाग्यविधाते आहे ना, shirur तालुक्याचे भाग्यविधाते आहे.
मग आता माजी आमदार की आमदार कोणासोबत लोक जातील? चर्चा कोणाची दिसते जास्त?
असं काय नाही, आता जनताच्या हातात आहे सगळं. जनताच्या आहेत ना.
पाच तुल्यबळ उमेदवार आहेत, मग जोरदार कोण मुसंडी माराल काय वाटतंय?
ते नाही सांगू शकत ना सर.
नाही सांगू शकत. शिरूरमध्ये प्रकाश धारीवाल नाही आहेत निवडणुकीत पहिल्यांदाच, त्यांच्या नेतृत्वाशिवाय ही निवडणूक लढवली जाते,
त्यांच्याशिवाय नगरपालिका सुधरू शकत नाही.
पण आता ते नाहीच आहेत ना.
नाही तर मग आता काय आहे, ज्याच्या उमेदवार जास्त त्याच्या हिशोबाने उभे राहिलेले आहेत. आता जनता काय करेन ते सांगता नाही येणार ना आपल्याला. आता जनताच्या मनात काय आहे, कोण ये युवा न- उभे आहेत, काही ब जुने पण आहे त्याच्यात, त्याच्यामुळं इलेक्शनला थोडंसं रंगरूप येणारच आहे.
भाजपचे उमेदवार आहेत, धनुष्यबाणाचा उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे अशोक पवारांचा.
हां हां बापूंचे जेवढे आहेत ना नगरसेवक ते शंभर टक्के बहुतेक लागतील असा माझा अंदाज.
पण विधानसभेला नाही ना लोकांनी साथ दिली त्यांना,
तर विधानसभेचं कसं वेगळं चित्र होतं, लाडक्या लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळं ते चित्र पलटलं गेलं जरा.
का बरं वेगळं होतं? आता पण चालू आहे पैसे,
चालू आहे तरी पण आता लोक काही काही विचार करतात ना, काही लोकांचे पैसे काढून घ्यायला लागलेले आहेत.
म्हणजे बापूंच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा वाटते का?
अपेक्षा वाटते भरपूर आहे.
पण माऊली कटके आता दारोदार फिरतायत आमदार.
हा, आमदारांचं बी काम चांगलं आहे, आमदार काय असे नाही असं नाही, चांगलं नेतृत्व आहे त्यांचं बी. आता शेवट ज्याच्या त्याचा इलेक्शनचा पिरियड असतो त्याच्यात ते होऊन जातं ना.
बापू लक्ष नाही ना द्यायचे आमदार परत
नाही देतील ना, असं थोडी देणार, लक्ष देणार.
लक्ष देणार.
ओके.
शिरूरचे आहेत का तुम्ही?
तरोडबाचीवाडी
तरोडबाची वाडी तुमच्या गावचेच उमेदवार आहे तिकडं आता नगराध्यक्ष पदाला घड्याळाकडून घड्याळाकडून
आहे आहे ना आहे ना. नाही, रा राजू लोळगे, नितीन पाचरणे
हम्म. नगराध्यक्ष पदाला ऐश्वर्या पाचरणे,
नगराध्यक्षपदाला नाही, अ, लोळगे, लोळगे ताई.
लोळगे तुमच्या गावचे आहेत,
नाही नाही, लोळगे शिरूरचे आहे. नगराध्यक्षपदासाठी मतदान तिकडे राहील आमचं.
निवडून येतील का त्या?
हो, शंभर टक्के.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
कमळ, भाजप.
अं, पण आता घड्याळाचे पण उमेदवार आहेत तिथे.
असू द्या ना, तरी पण.
पाचरणेच आहेत घड्याळाचे.
हो.
पाचरणे आणि कमळ असं गणित होतं पहिलं, पण आता पाचरणे घड्याळाबरोबर पण आहेत.
हो, बरोबर आहे, पण जास्त पस जा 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 जास्त पसंती आहे ना कमळाला आहे सध्या.
अं, आमदारांचं पण काम चांगलं आहे म्हणताय ते.
आहे ना, बरोबर आहे.
मग
पण सध्या तरी राजूताई आपलं सुवर्णाताईंचं चर्चा जास्त आहे.
काय लोकांनी भाजपला निवडून दिलं पाहिजे?
तर हे सगळं जनतेच्या मनावरती. उमेदवार पण चांगला आहे आणि व केंद्रामध्ये पण सत्ता आहे की विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर खाली पण अं, सध्या भाजप पाहिजे.
भाजप पाहिजे. शिरूरचे आहे तुम्ही?
नाही ना, बाहेर सर यांचं झालं.
बाहेरचे. या, निवडणूक लागली,
निवडणूक चांगलं आहे. निवडणूक सगळ्यांची, सगळेच एकसारखे.
कोणाची हवा आहे? आणि निवडून कोणाला देणार मग?
निवडून आता काय सांगता येणार.
लो तुझं मत नाही विचारत, लोक कोणाला निवडून देतील?
लो आता जे काम चांगलं करेल,
भाजप, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाविकास आघाडी.
जे जे लोक काम चांगलं करते त्यांनाच निवडून देईल.
प्रकाश धारीवाल पहिल्यांदाच निवडणुकीत नाही आहेत, त्यांच्याशिवाय निवडणूक होते.
आम्ही इथले नाहीच आहे, त्याच्यामुळे काही सांगताच येणार नाही मला.
चर्चा कोणाची दिसते जास्त?
तसं नाही काय सांग.
तुमचं मत नाही विचारत आहे मी.
चर्चा दोन्ही पार्टीची दिसते बाबा, असं काय नाही.
चार पाच उमेदवार आहेत,
नाही, दि- नाव तर सगळ्यांचंच कानावर येते, पण आता फिक्स नाही.
दोन कोणत्या पार्ट्या?
बीजेपी आणि राष्ट्रवादी एवढंच माहिती आहे आम्हाला.
महाविकास आघाडी.
नाही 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 ऐकले.
अशोक पवारांच्या नेतृत्वाखाली तुतारीच्या चिन्हावर पण उमेदवार आहेत.
नाही आहेत, पण इथलं काय राजकारणाचं सांगताच येणार नाही.
दो दोनच नाही पक्षाचे दिसते.
हो.
काय निवडणुकीचं वारं तापलंय का शिरूरचं?
हा, तापलेलं आहे सध्या.
शिरूरकर कोणासोबत जातील? आमदारांसोबत जातील की माजी आमदारांसोबत जातील की भाजप?
आमदारांसोबतच जातील.
आमदारांचं काम चांगलं आहे का?
हो, काम चांगलं आहे आमदारांचं.
पक्ष कोणता आहे पण त्यांचा?
रा ह्यो आपलं बी जे पी.
घड्याळाच्या चिन्हावर त्यांनी उमेदवार दिलेले आहेत. आता
आता राष्ट्रवादी कोणी.
माऊली कटके जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी घड्याळाच्या चिन्हावर ऐश्वर्या पाचारणे यांना उमेदवारी दिलेली आहे.
हम्म.
तर लोक देतील का निवडून घड्याळाच्या उमेदवाराला?
घड्याळाच्या नाही सांगू शकत.
<laughs> अशोक बापू पवारांना देतील का सात लोक?
नाही. अशोक बापू पवारांना देतील.
घड्याळाला नाही द्यायचे.
घड्याळाला नाही द्यायचं.
हे इथले सर, यांचं मतदान आहे.
तुम्ही कुठले?
नाही, आपण बाहेरचे.
कुठले पण?
संभाजीनगर.
इथं हवा कोणाच दिसते?
नाही सर, ते आपण राजकारणात पडतच नाही, आपल्याला त्यात गोष्टीचं काही माहित.
गाड्या येतात ना, लोक येतात प्रचाराला,
आता सगळ्याच पार्टीच्या गाड्या फिरतात, त्यात काय नाही.
पण त्याच्यातून जोर कळतो ना, चर्चा होते, गिरायक येतं, गिरायक येतं तुमच्या,
बीजेपीचं बीजेपीचं येतं आमच्या त्या आम्ही जिथं काम करतोय त्या गल्लीत तर जास्त बीजेपीचीच गाडी येते, बाकी दुसरं नाही.
गिरायक पण येतात तुमच्याकडं.
आपण लॅबवरती ना कामाला.
नाही बरोबर.
हां.
गिरायक येतात, कोणाची हवा सांगता ते?
आपलं मला एवढं काय सांगता येणार नाही, पण इथं जास्त करून सागर नरोडे म्हणून ह्या एरियामध्ये.
आणि नगराध्यक्ष पदाला
नाही, एवढं काय आपल्याला नाही सांगता येणार, पण जास्त करून सागर नरोडे म्हणून.
सागर नरवडे इथं स्थानिकाला.
हां.
Roll roll roll. शिरूरची निवडणूक लागली, कोणाची हवा दिसते?
हा. आता मग दोन्ही पक्ष सारखेच आहे.
कोणते पक्ष?
घड्याळ तुतारी म्हणजे घड्याळ आणि तुतारीवरच चाललं आता सध्याला जोर तरी.
कमळ पण आहे म्हणतायत,
कमळ आहे पण सध्याला घड्याळ आणि तुतारीचा जोर चालला, म्हणजे मी जसं बघतोय तसं.
जास्त जोर कोणाचं आहे?
ते नाही सांगतात. दोन्ही पक्ष काय झालेले आहे आता, प्रत्येक वार्डमध्ये तेवीसशे असे मतदान आहे आणि प्रत्येक वार्डमध्ये आता चौरंगी चालू झालेली आहे ना, मग चौरंगीमुळे ते अपक्ष पण बसल्यात.
हम्म. हम्म.
आता मी तुम्हाला सांगतो पाचशेच म्हणजे एका उमेदवाराला जितायला पाचशेच मतदान लागतं.
खाली लागते पण नगराध्यक्षपदाला जास्त लागेल ना.
हा, नगराध्यक्षाला मला वाटतंय घड्याळ लागू शकतं.
घड्याळ कुणाचं आहे घड्याळ?
घड्याळ आपलं अ, काय अभिजित पाचरणे यांचे मिसेस आहे त्यांचे, असे पाचन.
ऐश्वर्या पाचारणे आहे का हवा त्यांची?
हो, हवा आहे ते.
तुतारीची नाही हवा
तुतारीची मी काय अजूनपर्यंत बघितलं नाही पण हा.
बघितली नाही, पण घड्याळाची वाटते.
हो.
शिरूरची निवडणूक लागली माहिती आहे का?
नाही अहो, श्रीगोंद्याची.
कुठले आहेत?
बेलवंडी.
शिरूरला येता तुम्ही, काय सुधारणा व्हायला वा- वाटतात तुम्हाला शिरूरला व्हायला पाहिजेत?
जास्त काही नाही, आता माझा इथं वावर बऱ्याच फार वर्षापासून आहे, बऱ्याच वर्षापासून राहतो मी इथं.
हम्म.
थोडेसे रस्ते किंवा लहान मुलांसाठी गार्डन वगैरे होणं गरजेचं आहे.
हम्म. आहे ना गार्डन,
आहे, पण त्याच्यामध्ये आता थोडेसे आधुनिक खेळणी खेळणी वगैरे करणं करणं गरजेचं आहे.
अजून पाहिजेत गार्डन. पाणी येतं का वेळेवर?
किंवा पाणी पण साईडला म्हणजे पंचक्रोशीमध्ये पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, जसं बाबुरावनगर एरियामध्ये म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये मंगलमूर्तीनगर एरियाकडे पण पाण्याचा प्रॉब्लेम येतो बऱ्यापैकी.
हम्म. कचरा उचलला जातो का?
कचऱ्याचा काय प्रॉब्लेम नाही, उचलला जातो.
मग असं कोण कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे, त्याच्यात काय गुण पाहिजे?
तर मी इथला नाही तर मी कोणाला, मला इथले उमेदवार पण माहीत नाही जास्त.
शिवरची शिरूरची निवडणूक लागली, प्रकाश धारीवाल नाही आहेत पहिल्यांदाच राजकारणात.
हां, आम्ही बाहेरचे, आम्ही पारनेरचे.
शिरूरमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे?
आता मस्त शिरूरमध्ये
शिरूरमध्ये फिल्टरचं पाणीच नाही कधीच, फिल्टरचं पाणी नाही कधी शिरूरला.
हम्म? हा, अजून?
बाकीचं काय आता आम्ही पाहुणे माणसं येतोय.
बघा, पाण्याच्या समस्या आहे, गटारीच्या आहे. तुम्ही तिकडं इकडं बा नगरपालिकेचे रस्ते बाई इथले ना, तुम्ही जाऊन बघा की कमीत कमी <laughs> तिथं गाड्या दोन चाकी गाड्या आहे का ह्या सुद्धा पलटी होत्या ना असंही कुठं ह्या इथून.
हे आपल्या याला टीव्हीला येईल बरं का.
मग येऊ दे ना, आलं तर काय नगरपालिकेचं आलं तर मग रसिक शेठही होता दारीवाला असताना सुद्धा त्या बायपासपासून तर इकडं आतमध्ये गावात यायला
हम्म.
एवढाले खड्डी आणि जाऊ नये बघा, कोणी आलं तरी काही नाही. जैसे ते रसिक बाबा आला किंवा मग ही आता जी येणारी ती आली तरी, हां हम्म.
सईद पठाण ती गेली आता दोघं बिचारे.
कोणी आलं तरी काही नाही. मायाकच लावा तुम्ही, मलाच बोलून द्या आता पोटभर. कारण गटरी अशी आहे का नाक दाबूनच यावं लागत आहे.
एवढ एवढी हे
हो एवढं
कोणतं आहे हो सर?
नगर नगरपालिका लक्ष देत नाही.
अजिबात नाही देत. आता मी मस्त पलीकडं आहे, मला काही इथलं घेणं देणं नाही. फक्त आमचा तिथं बाबराव याला बाबराव नगरला फ्लॅट आहे.
हम्म.
आम्ही तिकून कधी येतो ना बायपासवरून आतमध्ये तर खूप त्रास होतो.
हां, मग आता कोणाला निवडून द्यायला पाहिजे? विद्यमान आमदारांच्या पॅनलला द्यायला पाहिजे का माजी आमदारांच्या?
आता विद्यमान आमदाराला तर सगळ्यांनी इथं निवडून दिलेले लीडनी त्यांनी.
आता हा आता आमदाराला पण आणि तो
विद्यमान आमदाराला सगळ्यांनी लीडनी निवडून दिलेले इथं.
हां
अडीच हजार लीड होतं इथं.
सत्य ते
तर त्यांनी तसा वाघ घ्यायला नव्हता पाहिजे, नाही का रे?
हां हम्म.
सगळ्यांनी लीड दिलं म्हणलं.
सत्तेमध्ये पण त्यांनी असून त्यांनी वर्षात काहीतरी करायला लागत होतं ना आमदारांनी पण.
चाळीस कोटीचा निधी दिलाय म्हणतात.
काय आपल्यासारख्याला माहिती नाही.
कोणाला दिलाय आणि आता ते चाळीस कोटीचा निधी दिला आणि कुठं ठेवला? होय, त्यांना म्हणा कुठं लावला कामाला?
फिल्टर तर फिल्टर हाऊस व्हायला पाहिजे शिरूरला.
फिल्टर हाऊस व्हावा, कोणी यावा बरं का, कोणी यावा आणि फिल्टर पाणी शिरूरला द्यावा, बाकीचं काही नाही.
shirur shirur वाढलेलं आहे मोठं shirur भरपूर
नाही का?
असं.
अजून काय व्हायला पाहिजे?
आरोग्य व्यवस्थित
आणि रस्ते असं आहे का, रस्ते पाणी.
रस्ते व्हायला, रस्ते आणि पाणी आणि वीज.
मग अशोक बापू पवारांना सत्ता द्यायला पाहिजे का माऊली कटकेंना द्यायला पाहिजे का भाजपला?
काय आम्ही नगर आम्ही नगर जिल्ह्यात आहे.
आता हे बघा दोन्ही एकाच माळाचं मध्ये त्यांनी त्यांनी म्हणतो एवढं टाकलंय चाळीस कोटी टाकल्यात आणि गेले आल्यात कुठं.
आम्ही नगर जिल्ह्यातले.
आणि त्यांनी पण वीस वर्ष वीस वर्ष सत्ता होती नाही का त्यांच्या, आमदार आहेच ना वीस चार पाच वेळा, त्यांनी काय एवढं काय
नाही, दोन का तीनच वेळा आमदार होते ते.
कोणीच नाही काय करीत.
कुठला चॅनल हो?
आपण शिरूरमध्ये होतो आणि शिरूरमधील लोकांचा कल दाखवण्याचा प्रयत्न केला, समस्या दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Shirur.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.